नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी आतुरतेने वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर बघा, तुम्ही जर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमध्ये लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना 19वा हप्ता मिळणार आहे. PM किसान योजनेचा 18 हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आला होता. 18 हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला होता. आता पुढील 19 हप्ता हा शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यात मिळणार आहे. याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3 योजनांचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. राज्यामधील शेतकऱ्यांना मागील काही दिवसापासून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या पुढील हप्त्याची व थकीत अनुदानाच्या प्रतीक्षा लागून आहे. अशातच आता नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर राज्य सरकारने नुकत्याच काही दिवसापूर्वी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित केला जाऊ शकतो आणि याची घोषणा राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. त्या बोलताना म्हणाल्या आहेत की नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्यातील हप्त्याचे 1500 रुपये वितरित केले असून आता या जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील या महिन्याच्या सुरुवातीलाच आम्ही वितरित करणार आहोत. त्यामुळे आता महिलांच्या बँक खात्यामध्ये नवीन वर्षाचे पहिले नवीन गिफ्ट मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दुसरी बातमी बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. राज्यातील PM किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपयांचे वितरण राज्य सरकारकडून करण्यात येत असते व या योजनेच्या मागील पाचवा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेच्या 18 हप्त्यासोबत वितरित केला गेला होता आणि आता याच योजनेचा पुढील 6वा हप्ता देखील PM किसान योजनेचा पुढील 19व्या हप्त्यासोबत वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तिसरी बातमी पहा, PM किसान योजना. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की PM किसान योजना मागील 18 हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केला गेला होता. त्यामुळे आता या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा पुढील 19 हप्त्याची प्रतीक्षा असून हा 19 हप्ता येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित केला जाणार आहे अशी माहिती आतापर्यंत न्यूज मीडिया आणि पत्रकारांकडून समोर येत आहे. त्यामुळे येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 2025मध्ये तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पुढील हप्ते एकत्र वितरित केले जाणार असल्याची माहिती देण्यात येणार आहे. या योजनेचा मागील 18 हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केला गेला आहे. त्यामुळे आता या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या पुढील 19व्या हप्त्याची प्रतीक्षा असून हा 19वा हप्ता येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित केला जाणार असल्याची माहिती हे आतापर्यंत न्यूज आणि पत्रकारांकडून समोर येत आहे. त्यामुळे येत्या फेब्रुवारीमध्ये 2025 मध्ये तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे पुढील एकत्र हप्ते तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या तिन्ही योजनांचे पैसे हे जमा होणार आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी ही मोठ्या आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.